Nanded मराठवाड्याच्या पूर्व टोकाला वसलेला, गोदावरीच्या काठावर उभा असलेला इतिहास, संस्कृती आणि संघर्षांचा साक्षीदार जिल्हा. हा केवळ भौगोलिक भाग नाही, तर शतकानुशतके घडत गेलेल्या राजकीय, सामाजिक आणि कृषी परिवर्तनांची जिवंत कहाणी आहे. Nanded cha itihas फार प्राचीन आहे. प्राचीन काळात हा भाग सातवाहन, वाकाटक आणि चालुक्य राजवटींच्या अधिपत्याखाली होता. पुढे यादव, बहमनी, निजामशाही आणि अखेर मुघल व हैदराबादच्या निजामांच्या सत्तेखाली नांदेड गेला. 17व्या शतकात गुरु गोविंद सिंग महाराजांनी येथे वास्तव्य केल्यामुळे नांदेडला विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झाले. तख्त सचखंड श्री हजूर साहिब हे शीख धर्मातील पवित्र तीर्थस्थान आजही लाखो भाविकांना आकर्षित करते. स्वातंत्र्यपूर्व काळात नांदेड हैदराबाद संस्थानाचा भाग होता. निजामशाही विरुद्धचा संघर्ष, हैदराबाद मुक्ती संग्राम आणि 1948 मधील पोलीस ॲक्शन नंतर नांदेड भारतात विलीन झाला. हा काळ नांदेडच्या सामाजिक जडणघडणीसाठी निर्णायक ठरला. इतिहासाइतकाच नांदेडचा आत्मा शेतीमध्ये दडलेला आहे. गोदावरी नदी, पूर्णा, मांजरा आणि पेनगंगा या नद्यांमुळे नांदेडची जमीन सुपीक आहे. येथे कापूस, सोयाबीन, तूर, हरभरा, ज्वारी, बाजरी आणि भात ही प्रमुख पिके घेतली जातात. कापूस आणि सोयाबीनने नांदेडची ओळख राज्यभर निर्माण केली आहे. परंतु ही शेती आज संकटात आहे. पावसावर अवलंबून असलेली शेती, अनियमित मान्सून, वाढता उत्पादन खर्च आणि बाजारभावातील अस्थिरता यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. कर्ज, हमीभावाचा अभाव आणि नैसर्गिक आपत्ती यामुळे अनेक कुटुंबे आर्थिक विवंचनेत आहेत. शेतकरी आत्महत्यांचे वास्तव नांदेडलाही चुकलेले नाही. तरीही नांदेडचा शेतकरी हार मानत नाही. आधुनिक शेती, ठिबक सिंचन, शेतकरी उत्पादक कंपन्या आणि सेंद्रिय शेतीकडे काही शेतकरी वाटचाल करत आहेत. कृषी विद्यापीठं, संशोधन केंद्रे आणि तरुण शेतकऱ्यांची नवी पिढी बदलाची नांदी ठरत आहे. आजचा नांदेड शिक्षण, आरोग्य आणि व्यापाराच्या दृष्टीने विकसित होत असला तरी ग्रामीण भागातील समस्या अजूनही तशाच आहेत. पाणी, रोजगार, आरोग्यसेवा आणि शेतीला न्याय्य दर हे प्रश्न अजूनही उत्तरांची वाट पाहत आहेत. नांदेड म्हणजे केवळ भूतकाळाचा वारसा नाही, तर भविष्यासाठीचा संघर्ष आहे. इतिहासाने घडवलेला हा जिल्हा आज शेतीच्या आधारावर उभा आहे आणि उद्याच्या विकासाची दिशा ठरवण्यासाठी सज्ज आहे. या डॉक्युमेंटरीला वेळ दिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.